नमस्कार मंडळी, मी तुमचा रील बाबा. आज 14 तारीख मकर संक्रांत. मकर संक्रांतीनिमित्त आम्ही, माझा मित्र, मी, तेजस आणि माने संदेश, आम्ही आलेलो आहे पतंग उडवायला. पाहू शकता, आम्ही पतंग उडवतोय. हे पहा, हा पाहू शकताय, आम्ही पतंगी घेतल्यात आणि आता गच्चीवर आहे, उडवायला घेऊन चाललोय. हे बघा संदेश, एक मिनिट. हे बघा, पतंगी घेऊन येत आहे.
उशीर होतो, उशीर होतोय.
पतंग घेऊन आम्ही आता आलो आहे गच्चीवर. पाहू शकता आता तुम्ही, कण बांधलेली आहे पतंगीला आणि आता तो कन्नीला मांजा बांधतोय तेजस. आणि थोड्या वेळात आम्ही पतंग उडवू. तेजस, हात कर तेजस. हा संदेश माने चरखी पकडले. पाहू शकता बघा, पतंग उडते. हे पहा, पेच लावतोय. पतंगीची पेच चालू आहे.
गेलेली आहे आमची पतंग.
आणि ह्याचबरोबर आमची पतंग गुल झालेली आहे. हे पहा, समोरच्या बिल्डिंगवरून पतंग उडवतोय बघा. खालून खालून पोरं पतंग उडवत आहेत बघा. तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे पहा, समोरून पतंग उडवत आहेत. ही पतंग, आता ही दुसरी पतंग लावायचा. हे बा, पत्र्यावरून पण पतंग उडवत आहेत. ते बघा, झूम करून दाखवते तुम्हाला मी. पत्र्यावरून सुद्धा पतंग उडवत आहेत. उडवते बघा. ही पतंग उडाली. पहा, पतंग आता हवेत उडाली. भरारी घेतली पतंगीने हवेतली. ही बा, पतंग हवेत पूर्णपणे उडाली. हे बघा, पतंग हवेत गेली, पूर्णपणे हवेत गेली पतंग. तुम्हाला झूम करून दाखवतो.
हे पहा, पतंग उडवतोय आम्ही. तुम्हाला जवळून दाखवतोय. ही आमची पतंग. ही पहा पतंग तेजस उडवते.
परत घे.
बघा, संक्रांती निमित्त पोरं पत्र्यावरून पतंगी उडवत आहेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही. हा इकडचा वेगळा ग्रुप, हा दुसरा ग्रुप दाखवतो. हा बघा पुढे, हा बघा, हा दुसरा ग्रुप. हा ठिकठिकाणी पतंगी उडवत आहेत. संक्रांती दिवशी पतंग उडवायची मजाच वेगळी असते. आम्ही पुरेपूर पतंगीचा आनंद घेतोय.